राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोळ्या देखत सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीवर मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे यावेळी परब यांनी आज मनसे पदाधिकाऱ्यांसह थेट राज्य उत्पादन शुल्क कुडाळ कार्यालयावर धडक दिली आहे विशेष म्हणजे यावेळी त्यांनी गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्यांचा हात निरीक्षकांच्या गळ्यात घालून प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा उपरोधिक निषेध केला चोवीस दोन दोन ला आमचं निवेदन होत हे निवेदनाची प्रत आहे त्याच्यावर काय आपल्याकडून कारवाई झाली आजपर्यंत चोवीस जून दोन हजार पंचवीस पासून आजपर्यंत तीन महिन्या जो फेब्रुवारी गेला मार्च एप्रिल मे जून जुलै जवळजवळ चार पाच महिने झाले हो आता आज अखेर म्हणजे एक जानेवारी पासून अठ्ठावीस जुलै पर्यंत आमचं हे आहे एकूण आमच्याकडे चारशे छत्तीस केसीस झालेले आहेत तुमच्या वैयक्तिक डिपार्टमेंटच्या पूर्ण आमच्या पूर्ण नाही तुमच्याकडे चार्ज फुटलाय आमचं जरा आपले आपले डगाची माहिती देऊ नका मला पत्र कोणाला दिलंय तुम्हाला दिलाय ना तुम्ही माहिती देऊ नका महाराष्ट्राची महाराष्ट्र तुम्ही आमच्या का तुमचं कार्यक्षेत्र कुठलं आमचं तेवढच देवड़, तेवढी मला माहिती द्या आमच्या उप तालुकाध्यक्षांनी तुम्हाला पत्र दिलेलं आहे गतनंद राहुल इथे कुणाचे उपतालुकाध्यक्ष आहेत कुडाळची माहिती आहे कारवाई झाली आपल्याला केसेस पाहिजे आणि गुटखा तर पण गुटखा गुटखा पण तुमच्यात अबकारी देतो अबकारी येत नाही ठीक हरकत नाही बरं त्या पत्राला तुमच्याकडून काय रिप्लाय केला पदाधिकाऱ्यांचं काम काम हेच घ्यायचं काम तुम्हाला <speaking दिखे> <speaking दिखे> नाही पण काम आम्ही कशातून बघायचं पेपरमध्ये वाचायचं काय कसं आम्हाला आमचं पत्र तुम्हाला राईटमध्ये आलं दोन ओळीचं पत्र त्याला दिलं असतं बाबा एवढ्या तुमच्या पत्राला अनुषंगाने कारवाई झाली आम्ही प्रसिद्धी दिलं असतं की बाबा आमच्या पत्राच्या तक्रारीनंतर तुम्ही कारवाई केली म्हणून तुम्हाला मी ते आणि आता ज्या ठिकाणी तुम्ही कारवाई केली त्या ठिकाणी अजूनही दारू तिथे त्या ठिकाणी विक्री होत आहे की नाही याची तुम्ही काय खात्री खातर जमा केलात काय आमच्याकडे काय म्हणजे पाच तालुक्याचं एरिया आहे नऊ पोलीस स्टेशनच एरिया साहेब मला ते सांगू नये मी काय राज्य उत्पादन शुल्काचा मंत्री नाही तुम्ही तुमच्या तुमच्याकडे स्टाफ कमी नाही ते काही मागे मांडू नका पालकमंत्री त्या ठिकाणी बैठका लावतात त्यावेळी तुम्ही तुमच्याकडून लेखी स्वरूपात दिलं आम आम का आमच्याकडे स्टाफ कमी आहे आम्हाला स्टाफ पाहिजे आहे म्हणून तर मला त्याचा दिलंय का पत्रव्यह झालाय का तुमचा शासनाकडे माझ्याकडे कैफियत मांडताय ना तुमची माझा हा कमी कमी आहे ना तर स्टाफ कमी असल्याबाबत तुम्ही कोणाकडे पत्रव्यह केला वरती हा माझ्याकडे स्टाफ कमी आहे त्याच्यामुळे मला रेड मारता येत नाही कारवाई करायला मला अडचणी येत काय आहे तर माझ्याकडे त्या मी पाठपुरावा करतो पुढे आम्ही पालक मंत्र्यांचे मोठे मोठे घोषणा ऐकत असतो तुम्ही तुम्हाला आधी आम्ही यांना सांगू आता तुम्ही ह्याचे जे एक्सरसाइजचे रेट पण वाढवले आहेत त्याच्यामुळे दोन नंबर वाल्यांना आणि त्याच्यामुळे प्राधान्य मिळणार आहे काम करायला आणखी संधी उपलब्ध होणार आहे होणार आहेत या अनुषंगाने तुमचं काय तुमची काय स्टेटस आहे तो सांगा ना आम्हाला आपला जिल्हा हा गोव्या बॉर्डरच्या जवळ आहे टॅक्स मध्ये बराच फरक फरक आहे आणि गोव्यामध्ये ह्या ठिकाणी बऱ्याप्रमाणात मोठ्या प्रमाणावरती तस्करी होती इथून सांगली पंढरपूर फारपेड मुंबई पर्यंत चालू जाते तुमच्याकडे महत्वाची भूमिका आहे ना तुमच्याकडे स्टाफ जास्त देणं बॉर्डर वरती सैन्य पाहिजे आहे का आतमध्ये पाहिजे आहे

लेटरेट देऊन तुमच्या पत्र आम्हाला कचरा आहे काय किंवा आम्ही कारवाई करू किंवा आमच्याकडे स्टाफ नाही काहीतरी बोला गेली जानेवारी पासून केली आमच्याकडे एकशे अठ्ठेचाळीस डिटेल्स कुठे आहेत कुठल्या जागेवर कुठल्या स्पॉट वरती झाली आज ही दारू या ठिकाणी उपलब्ध आहे गोव्यातली दारू आमच्या कुडाळ तालुक्यामध्ये मिळते कार्यक्षेत्रामध्ये गोव्यातली दारू उपलब्ध आहे आहे केसेस करताना त्याच्या आम्हाला सगळं माहिती आहे दारू विक्री करणारा एक असतो तुम्ही त्याला त्याला शोधून आणायला सांगता मग आम्हाला केसेस द्या आम्ही तुम्हाला ऍड्रेस देतो दहा लोकांची त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चुकीच्या सांगतात गोव्याची दारू आज या ठिकाणी उपलब्ध आहे त्यामुळे आम्ही आज तुमचा सत्कार करायला आलो आहे या गोव्यातल्या दारू घेऊन तो आमचा सत्कार तुम्ही स्वीकार

सांगता या गोष्टी चार महिने काय चार महिने पत्र दिलाय सत्कार करतो तुमचा आम्ही नाही कसं कसं करू नका माझ्या उप तालुकाध्यक्षाने दिलेल्या पत्राला किंमत आहे की नाही आज चार महिने झाले मी तुमची वाट बघतोय काय माझ्यावरती गुन्हा दाखल करा माझ्याकडे हा मुद्दे मला आणला कुठून म्हणून मला तपासात घ्या मी माझ्या जबाबात देतो कुठून आणली ही म्हणून ही दहा ठिकाणची दारू आहे गोव्याची आम्ही ते आत्ता कुणामधून आणली दोन तासात तुम्ही कसल्या काम कसल्या कारवाई करता तुम्ही कारवाई व्हायला पाहिजे ना तुमच्या हप्ते गेली आहेत तुम्ही हप्ते घेता गाड्या किती चालतात छत्तीस का बेचाळीस गाड्या चालतात गोव्याची दारू घेऊन जाणार आहे दुर्दैव एवढं स्टाफ नाही व्हेकल नाही हे कोणाला अडचणी सांगता तुम्ही आम्ही मंत्री आहोत समाज आपला उद्ध्वस्त होतोय तुम्ही हप्ते घेऊन लहान लहान मुलं काल एमआयसीचा एक पोरगा मेला बावीस वर्षाचा तुम्हाला हलक वाटलं का पत्र घेतलं आले नाही आले त्यांना काय उत्तर नाही दिलं एवढं सोपं समजू नका मला याने डिटेल्स द्या आता आपण पोरगा पाठवूया तिथे दारू उपलब्ध आहे की नाही ते मी तुम्हाला सांगतो तिथे विक्री होते की नाही ती सांगतो द्या मला डिटेल्स त्याचे हे मला कागद दाखवतो तुम्ही मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत काय चालतं ते तुम्ही सगळेजण मिळाले पत्र दिल्यानंतर दोन एकोण फोन करून सांगता मनसेचं पत्र आलं ते बातम्या दारू विक्रेत्यांना आमचं पत्र तुम्ही पत्र तुमच्याकडे आल्यानंतर दारू विक्रेते फोन जातो आवाज मनसेवाल्यांनी तक्रार केली आम्ही दारू विक्री दोन दिवस बंद ठेवणार साहेबांनी आम्हाला बंद ठेवायला सांगितलं ही लिंक काय आहे मधली ओ, आ, आ, तुम्ही आता माझ्यावर गुन्हा दाखल करा हे मी गोव्याचे दारू तुमच्या ऑफिस मध्ये घेऊन आलोय आहे माझ्यावर गुन्हा दाखल करा माझ्या तपासात माझ्या जबाबात मी उत्तर देऊ तुम्ही कुठून उपलब्ध केली ती म्हणजे आपल्याला कारवाई करणं सोपं होईल ना ही आहे तर आहे मुद्दे माल ऑन कॅमेरा दिसतोय आहे मान्य तर करा ही मिळते म्हणून आणि तुमचं चॅलेंज असेल तर करा गुन्हा दाखल माझ्यावर मी माझ्या जबाब देतो कुठून आणली ती पत्र व्यवहार आलं मनसेच्या कार्यकर्त्याचा फोन आला तुम्ही एवढं काय हलक्यात घेता काय धिंड आणू साहेब तुमची धिंड लक्षात ठेवा एवढं हलक्यात घेऊ नका सुट्टी चुकीचं चुकी मान्य करा ना बावीस बावीस तेवीस तेवीस वर्षाची पोर मार्थ ती ओरिजनल असली असते तर गोष्ट वेगळी डुप्लिकेट येते याची पण तुम्हाला खबर आहे पत्र तुम्ही आम्ही तुम्हाला स्टाफ लोकल पोलीस स्टेशनची मदत घ्या लोकल पोलीस स्टेशन दारूवर आणि महसूल आपला एवढी दारू जर इकडे विक्री होतीये तर महसूल मुळतोय ना सरकारचा सगळं तुम्ही एवढं हलक्यात घेऊ नका साहेब कमी असलो तरी भारी आहोत तिथे आम्हाला काय फरक पडत नाही सगळ्या पोरांवरती गुन्हे आहेत आंदोलनाचे कोणते राजकीय काय चार गाड्या रोज चालतात इथून एक्सी फाय हंड्रेड चालते क्रेटा चालते स्कॉर्पिओ चालतो तिन्ही गाड्या रांगेत जातात इतक्या बातम्या देतो आम्ही काय थि तुम्ही टोवर नंबर द्या आमची माणसं सांगते गाडी चालली हायवेवरून पकडा झाला म्हणून असं तुम्ही म्हणत असा थोडा तालुक्यात दारू विक्री होत नसेल तर आता तुम्हाला दाखवतो येता का तुम्ही आमच्या बरोबर कशी चालू आहे चार महिन्यापूर्वी दिलाय फेब्रुवारी मध्ये तुम्हाला पत्र किती कारवाई केली किती धंदे बंद झाले सांगा ना धाक राहिलं नाही कारण काय माणसं तुमचे पैसे गोळा करतात पंधराशे रुपये हप्ता महिन्याला दिला की विका चालू पाहिजे तेवढी चुकी बरोबर तुमचा हप्ता आप वेगळा एसपीचा हप्ता वेगळा भरारी पथकाचा हप्ता वेगळा मागे आणखी कुठली डिपार्टमेंट असतील त्यांचे हप्ते वेगळे बिंदास धंदा करा आम्ही येणार कारवाईसाठी एक माणूस द्या त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करणार खतम ही सगळी आता ही चाललेली आहे हे आता तुमच्यावरती तुमच्या ह्या रजिस्टर वरती जेवढे पर्सन वरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते तीच माणसं त्याच प्रकारचे गुन्हे एका एका माणसावरती तीन चार चार गुन्हे काय करा त्यांच्यावरती तडी पारायची कारवाई तुम्ही प्रस्ताव करा होऊ शकत नाही आमचं बाबा हे वारंवार हा पद्धतीतले गुन्हे होत आहेत दारू विक्री वारंवार हे एकच पर्सेन विकत विकणारा वेगळाच आहे माणूस धंदेवाला वेगळा आहे तो गुन्ह्यासाठी एकच माणसाचा वापर करतोय पर्टिक्युलर तीन चार पाच वेळा गुन्हे दाखल तुम्ही बदलता तीन महिने तीन वर्ष झाले की तुम्ही गेला दुसरे साहेबी ते येऊन बसले माणूस तो गुन्हे घेतोय तो आपल्या अंगावर या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही काहीतरी तुमची गरुड साहेब वारंवार हा उपचार उपाध्यक्ष तुम्हाला फोन करायचा किती फोन केले असेल किती केले रे फोन आज तुम्ही कोल्हापूरला सांगितलं मला चालू तुम्हीच ऐकलं आज मीटिंग होती म्हणून सांगितलं मला सकाळपासून इथे फिल्डिंग लावून ठेवले की साहेब आले की लगेच आपण जायचं आम्ही हेच काम करायचं समाज म्हणून एवढं आम्हाला नका आम्हाला ही आणखी थोड्या दिवसाची मुदत आम्ही देतोय पी कडे जाऊन माळ घालणार नाही आणि सांगत मुळे घातली ज्या ठिकाणी आमच्या होतो त्या ठिकाणी त्यांना काहीतरी माहिती आहे त्यांना त्यांना करून त्याच्यावर तुम्ही काय आपले कुठे दहा ठिकाणची सांगितलेली नाव आधी आणला हे ठिकाण घ्या दोन दिवसात मला ह्या सगळ्या गोष्टी गुन्हे दाखल झाले पाहिजे प्लस त्या ठिकाणी पुन्हा विक्री होता कामा नये झाली विक्री तर तिथलीच दारू आणि व्हिडिओ काढणार मी आणि प्रसिद्ध करणार त्याच ठिकाणवर त्या स्पॉटवर आणला लिहून घ्या केली तर मात्र त्याचे तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागणार हे माझा आता तुम्हाला शब्द देतो कॅमेरा उप उपतालुकाध्यक्ष आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी एक्साईज ऑफिसला कुडाळमध्ये दोन तारीखला एक निवेदन दिलेलं की अवैध दारूची विक्री या तालुक्यामध्ये होते म्हणून आणि चार आज पाच महिने उलटले तरी कोणत्याही प्रकारची कारवाई एक्साईजकडून होताना दिसली नाही ना म्हणून आज आम्ही उपजिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष यांच्या माध्यमातून या एक्साईज ऑफिसला भेट दिली असता जी काय त्यांनी माहिती दिली त्या माहितीच्या आधारावरती त्यांना अनेक प्रश्न विचारले परंतु त्या प्रश्नांची ते सक्षम उत्तर देऊ शकले नाहीत आजही विक्री कुडाळ ता तालुक्यामध्ये चालू ता आज आज आ, आ, चा तेंचा, तेंचा, तेंचा आहे ह्याचा सबूत म्हणून आज आम्ही उपरोधिक पद्धतीने गोवा बनावटीच्या दारूची माळच त्यांच्या त्यांचा सत्कार करत होतो आणि आज आम्ही दाखवून दिलं की आज ह्या दारू कुडाळ तालुक्यामध्ये उपलब्ध आहे राजरोज ह्या दारूची विक्री होत आहे अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत लहान लहान मुलं ह्या नशेच्या आहारी जात आहेत आणि आज आम्ही त्या ठिकाणी आणखीन त्यांना काही दिवसाचा अवधी आणि काही दारू विक्रेत्यांची नावांची यादी पण दिलेली आहे त्यांच्यावर पुन्हा ह्या डिपार्टमेंट माध्यमातून कारवाई व्हावी अज्ञाता अधीक्षक ओरोस या ठिकाणी आमचं मोठं आंदोलन जिल्ह्याच्या वतीने या गोवा बांधण्यावरील दारूच्या संदर्भात घेण्यात येईल